आमच्या सर्वांच्या आवडी निवडी तुम्हाला आज कळाल्या असेल. आमचं सर्वांचं जेवण झालंय. जेवण झाल्यानंतर आता आम्ही ना एक गेम खेळणार आहे. तर तो काय गेम असणार आहे तुम्हाला सांगते मी. पूजा मॅडमने काढलेला आहे.
हम्म.
इथे मी ना चार फुलस्केप घेतलेले वहीचे पेज आणि त्यावरती ना प्रत्येकाने त्याच्या आवडी निवडी किंवा काही छंद असेल किंवा काही काही पण असो लिहायचं आहे आणि दुसऱ्यांनी ते ओळखायचं आहे, असा गेम आहे. तुम्हाला आवडेल ना सर्वांना बघायला, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
हम्म.
आज खूप छान मस्त हा गेम आहे ना, याची आयडिया म्हणजे माझ्या डोक्यातच होती की आपण काहीतरी असं मस्त एक गेम खेळू. तर आता आम्ही करतोय. तर माझी आवड निवड सर्व काही यावरती मी आता लिहिणार आहे. मला जे जे आवडतं ते ते आणि कोण जास्त मला ओळखतं ते बघू आता. म्हणजे एकमेकांना सर्वांनाच आम्हाला ओळखायचं आहे. हे प्रत्येकाचे पेज वाटून दे बरं का पूजा, प्रत्येकाकडे एक एक दे.
हम्म.
आता मी लिहिताना दाखवणार नाही, मी फक्त तुम्हाला दाखवेल, बाकीच्यांना नाही दाखवणार.
म्हणजे अच्छा.
<laughs> असं दाखवायचं नाही ना, आपण आपले आवडी निवडी मला मलाच माहिती राहील आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला माहिती राहील, तुमच्या तिघांना नाही माहिती राहणार.
हा हा. हम्म.
<laughs> चला दे मोबाईल.
उत्तर पण लिहायचं.
मग पहिला प्रश्न, हं त्यानंतर खाली त्याचं उत्तर. आता पूजा मॅडम लिहिते. माझी पाच वाक्य पाच प्रश्न माझे यामध्ये मी लिहिलेले आणि याचं उत्तर आणि प्रश्न तुम्हाला मी नक्कीच दाखवेल काय ते. पाच पाचच लिहिले आम्ही फक्त, खूप मोठा वेळ होऊन जाईल नाही तर. अरे किती विचार करतो, पटापट पाच वाक्य लिहायची तुला, इतका विचार
काय लिहायचंच कळत नाही.
काय लिहू म्हणजे? अरे सोपे पाच प्रश्न लिहायचे राहुल.
सोपे दिल्यावर लगेच कळेल, मग ते लिहून काय फायदा.
आ असं नाही बाबा, जास्त अवघड पण नाही विचारायचे. हे बघा हे दोघे यांचं झालंय लिहून, मिस्टर लिहिताय नाही मिस्टर लिहिताय. अरे वा, पूजाचं झालंय लिहून.
हे पिशवी तुमच्या दोघींची.
हा हा, बरोबर आणली, बरोबर आणली.
हे पण
हा, हे पण बरोबर आणलं. धर मम्मी.
हे बरोबर आहे का?
हे पण बरोबर आहे. धरा पप्पा.
चुकीचं काय आहे?
चुकीचं काहीच नाही.
तुला काय मटका मटका कुल्फी?
हम्म. हे पण मलाच आहे.
पूजाने सर्वांना आईस्क्रीम आणायला सांगितलं.
हम्म.
तुझ्यातर्फे आहे का?
हे बघ, हे बघ.
हम्म.
<laughs>
तुला तर आवडली नव्हती ना? का आवडली होती?
रात्रीचे अकरा वाजले आणि आम्ही आईस्क्रीम खातोय. अगं हाच कोण म्हटली होती मी, हाच चोकोबार म्हणत होती ना बाई मी.
हा का?
हा छान आहे ही कुल्फी चोकोबार.
छान आहे ना हा चोकोबार?
हम्म, छान आहे. राजभोग आहे ना, त्याच्यात खूप काजू बदाम राहतात.
हम्म. चला, माझा पहिला प्रश्न, माझं सर्वात जास्त आवडतं जेवण सांगा.
डाळ भात मेथीची भाजी चपाती.
तू पाहिलं होतं का?
नाही, मला माहिती ना.
हे फेल दोघं.
काय फेल काय विचारलं का?
हं. माझा दुसरा प्रश्न, माझा सर्वात आवडता रंग.
Navy blue colour.
अजून?
अण्णा
मँगो कलर.
चूक.
डस डस चुकला.
अजून?
White colour.
चूक.
Black black.
पहिलं हा, एकदाच एकदाच.
एका व्यक्तीने एकच उत्तर द्यायचं.
तू पप्पांना विचार ना.
आता तो बोलून बसले मग मी काय
आता पप्पांना पप्पांना विचारणार आहे तिसरा प्रश्न, माझा आवडता सर्वात आवडता छंद सांगा.
छंद
पप्पा देतील याचं उत्तर.
रेसिपी बनव.
छंद, काम नाही विचारलं मी, छंद. छंद वेगळा असतं, काम वेगळं असतं. मला काय आवडतं असं छंद.
मला माहिती.
पप्पांना माहिती पण पप्पांना आठवत नाहीये.
तुला माहिती तर सांगणार आहे.
किती सोपा प्रश्न आहे रे, किती सोपा.
घराचे डिझाईन करणे,
गपरे.
किचन सजवणे,
<laughs> नाही, काम नाही विचारते मी, छंद विचारते, जो मी एका ठिकाणी बसून एन्जॉय करते.
ब्लॉग बघणे.
पिक्चर बघणे, झोपणे.
म्हणजे मी चोवीस घंटे झोपत राहते का? काही पण काही पण बावळात मी दुपारी कधी झोपते का?
ओ हिचा छंद काय आहे?
ओ सांगा ना, हरले का? एवढा वेळ नाही देणार आहे मी प्रत्येकाला. पप्पांना माहिती आहे माझा छंद, पण पप्पांना आठवत नाही.
गाणे म्हणणे, ऐकणे.
राईट.
हम्म.
कधीच गाणे ऐकताना दिसले नाही.
पण मला गाणे ऐकताना कधीच दिसली नाही.
हा, मला पण हो.
अरे युट्यूब युट्यूब चालू झाल्यानंतर बंद झालं.
आता पप्पांना माहिती आहे. हम्म हम्म पण मी किती गाणे ऐकायची, किती गाणे ऐकते.
हम्म.
मळ्यात गेल्यावर पण मी गाणं ऐकते.
तुझ्या आवडीचं गाणं सांगू का? साजन मेरा उस
<laughs>
गप. आता आहे ना चौथा प्रश्न बर का.
ए, याच्यात थोडं
हम्म.
मला आवडणारे चित्रपट म्हणजे मूव्ही आणि ते कोणत्या टाईपचे मूव्ही मला आवडतात ते
त्याच्यात टाक ना थोडं.
हम्म.
सांगायचे बरं का तुम्हाला.
भूतांची.
हम्म सांगू का? अशी शोधा शोधीची हा थ्रिलर.
थ्रिलर. थ्रिलर.
सोपा प्रश्न होता ग, तिघांनी पण राईट उत्तर दिलं. आता पाचवा प्रश्न, मला सर्वात जास्त कोणता कोणतं काम आवडतं?
काम. सगळ्यांसाठी छान छान पदार्थ बनवणे.
नाही नाही हे नाही, धुणं भांडे करणे.
<laughs> राईट, पूजाचं उत्तर.
हम्म
आता हे माझे पाच प्रश्न सर्वांनी बघितले, उत्तरं पण मी लिहिलेली आहे.
हा, आणि सगळ्यात जास्त उत्तर मीच दिले.
सर्वात जास्त उत्तर पूजाने दिलं, पूजा जिंकली. आता पूजा मला जास्त ओळखती.
आणि म्हणजे मी तुला जास्त ओळखती बघ, मी घरात नाही राहत.
आता पूजाचे प्रश्न आपण ऐकू. आपण सर्वजण उत्तर देऊ. <laughs> विचार.
विचारू का मी? हम्म. माझा पहिला प्रश्न, माझी आवडती सिंगर सांगा पटकन.
श्रेया घोषाल.
इतका अवघड अवघड प्रश्न विचारला आहे तुम्हाला, नाही येणार बाई एवढं. तुझ्या आवडती सिंगर कोण आहे?
सिंगर म्हणजे मेल का फिमेल?
दोन्ही पण.
मेल आहे ना अरिजित सिंग, फिमेल श्रेया घोषाल.
ह्या जमान्याचं नाहीये रे माझं.
लता मंगेशकर,
हम्म अजून एक फिमेल, आपलं मेल पण सांगा.
आशा भोसले,
नाही.
अनुराधा पौडवाल,
नाही. पप्पा, तुमच्या टाईप, तुमच्या जमान्याचा सिंगर.
किशोर कुमार.
हम्म <laughs> लता मंगेशकर आणि किशोर कुमार.
मी जिंकले.
हम्म माझं आवडतं फळ. दुसरा प्रश्न.
तुझं आवडतं फळ? तुझं आवडतं फळ?
हम्म
केवी.
किवी,
नाही.
नाही नाही, केवी नाही.
ड्रॅगन फ्रूट,
नाही.
नाही नाही,
तसंच आहे, तसंच आहे, ड्रॅगन फ्रूट सारखंच आहे दिसायला.
टरबूज.
नाही.
हा, तुझं आवडतं फळ आहे ना?
ते खर
सफरचंद,
नाही.
खरबूज काय ते.
नाही नाही,
स्ट्रॉबेरी.
नाही.
अननस.
अननस.
मी जिंकले.
अननस. चला, आता माझा तिसरा प्रश्न, माझं अपूर्ण स्वप्न. माझं अपूर्ण स्वप्न.
पूर्ण स्वप्न तुला व्हायचंय कलेक्टर,
अपूर्ण स्वप्न जे झालं नाही.
सी ए व्हायचं होतं ते.
हा, सी ए.
हा,
हे दोघं काहीच बोलत नाहीये.
अगं त्यांना काय कळतं आपल्या दोघींचावर, ते असेच नुसते येता घरातून जाते.
<laughs> पाहिलं का? हम्म. चौथा प्रश्न, माझी इच्छा फिरण्याबद्दल, कुठे कुठे जाण्याची आहे. तीन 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 उत्तर आहे त्याचे. हम्म.
म्हणजे तुला कुठं फिरायला जायला आवडतं?
हा, त्याचे तीन उत्तर आहे.
तिला जायचंय पिंपळनेरला.
अं, तुला फिरायला आवडतं?
आवडतं नाही, माझी इच्छा आहे तिथे जाण्याची. मी तिथं आजपर्यंत गेली नाहीये.
काश्मीर, कुलू मनाली, काश्मीर बर्फात फिरायला आवडतं. राजस्थान, गोवा,
नाही. नाही.
अं, लडाख.
नाही. जे पप्पांनी केलंय. पप्पा बोला पटकन.
अमरनाथ.
हा.
हम्म.
मग ते याच्यातच आलं ना, काश्मीर, बद्रीनाथ, केदारनाथ, यमुनोत्री, गंगोत्री,
<laughs>
हम्म.
एकच रूट आला.
हम्म. बारा ज्योतिर्लिंग, चारधाम आणि वर्ल्ड टूर करायची. हम्म. चला, माझा पाचवा आणि सगळ्यात सोपा प्रश्न, पटकन कोण उत्तर देईल ते सांगा हं. पटकन. आता तू थांब, या दोघांना सांगू दे. यांनी नाही सांगितलं तर तू सांग हं. माझी आवडती भाजी.
ती काय म्हणते, कांद्याची पात.
हम्म, एक तरी उत्तर सांगितलं. पप्पा, आता तुमच्यासाठी सहावा प्रश्न. हं. माझं माझं अं, कुठं गेलं? थांब, मी अजून प्रश्न लिहिलेले आहे. कुठे गेले माझे प्रश्न?
ए पूजा, पाचच प्रश्न. नाही नाही पूजा, बाद झाला, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल पूजा, नंतर विचारू
नाही ना, थांब ना.
जाऊ दे ना एखादा.
आपण ते.
माझा आवडता पिक्चर.
विवाह.
हम्म, सांगितलं बाप्पांनी.
ते तसे तुला आवडते ते कभी खुशी कभी गम वगैरे.
हा ना, मी आधी तर तेच सांगितलं होतं, कभी खुशी कभी गम.
नाही नाही, विवाह.
विवाह पिक्चर मी लय वेळा पाहिलाय तरी मला आवडतो. नंतर माझी सगळ्यात आवडती वस्तू किंवा वस्त्र माझ्या आवडीचं.
तो आता लावला तर पाहिजे.
स्वेटर.
स्वेटर.
हम्म. हे दोन एक्स्ट्रा होते, मला माहिती होतं यांना सोपेच प्रश्न विचारावे लागतील.
आवर पुढचे प्रश्न पटापटा विचार.
झाले.
तुझ्या दहा प्रश्न घेतले पूजा, आम्ही दहा नाही घेतले, पाच पाचच घेतले.
हम्म. माझा आवडता कलर.
थांब, मी आधी ना मी आधी वहीवर आहे ना, वहीवर एक कॅमेरा फिरून घेतो, म्हणजे नंतर कोणी स्टॉप करून बघल, कारण मला ते जास्त वेळ दाखवायची इच्छा नाहीये.
<laughs> असं पण बोल ना मग.
अक्षर खराब आहे ते सांग.
हा, अक्षर खराब नाहीये माझं अक्षर, पण मग
पण तू खराब लिहिलंय.
पण आम्हाला सगळं इकडं दिसतंय, <laughs> पण पाहिलं नाही आम्ही.
हा. हम्म. तर हा सर जरा अशी होय.
दे मी मी धरते बाई.
हम्म. त्याच्या मसाले पण आहे असा. हा ठीक आहे, चाल.
माझा आवडता मसाला.
ठीक आहे, थांब मग. आवडता मूवी कोणता आहे माझा, जो मी किती वेळा जरी बघितला ना.
Krrish three, Krrish one, Krrish two, Krrish four,
ए, मी मी तेच म्हणणार होती.
हम्म, हम्म. ठीक आहे, चाल.
Krrish one, Krrish two, Krrish three.
हा ठीक आहे, चला.
हम्म.
जो असा आजार जो मला शेवटी झालेला आहे, म्हणजे
टायफॉइड,
बरोबर. हम्म.
थांब ना गे.
आणि आवडतं फळ?
आवडतं फळ द्राक्ष.
द्राक्ष, द्राक्ष,
द्राक्ष.
नाही, द्राक्षापेक्षा पण एक गोष्ट आहे जी जास्त आवडते मला.
टरबूज.
अं, पण ती गोष्ट आहे ना, मला भेटत नाही जास्त खायला, पण जास्त आवडते आणि त्याच्यात आहे ना बिया खूप असतात.
टरबूज.
सीताफळ.
हम्म,
सीताफळ.
मी सांगितलं ग.
बरोबर आहे.
हम्म. जाऊ दे, एकदम सोपा आहे आता पुढचा प्रश्न.
हा.
अं, तू नको उत्तर देऊ हं.
हम्म.
मला दहावीत किती टक्के पडले होते?
एकोणसत्तर, एकोणसाठ का एकोणसत्तर?
चौसष्ट चौसष्ट.
हम्म, तुम्ही किती?
चौसष्ट.
तू आता तू सांग. दिसतंय का किती लक्ष होतं माझ्यावर तुमचं? अ?
अरे बापरे, लय अवघड प्रश्न आहे ना.
एकोणसाठ होते ना?
एकोणसाठ. अगं सत्तरच्या खालीच नव्हतो मम्मी मी.
मग
सत्तरच्या खालीच नव्हतो. तू आठव जरा.
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी असतं तर मग काच नसती फुटली.
एकाहत्तर. किती ग तुलाच माहिती ना, आम्हाला नाही माहिती बाई.
ते पुढचा पॉइंटचा विषय सोडून द्या, पण जो पहिला आकडा असतो ना तो सांगा फक्त.
हा. बाबा मला नाही आठवत आहे. पाय याला ना थोडेसे कमी टक्के होते, तुम्ही याला मार्शल म्हणून टक्के बदलले होते ना मी.
एक्कावन्न होते.
नाही नाही, दहावीचे ग ते नववीचं होतं बदलले ते, दहावीचं सांग.
दहावीचे का? हा.
दहावीचं विचारतोय मी.
एक्कावन्न.
दहा- दहावीला एकावन्न. काय बोलू राहिली मम्मी, मी जिवंत असतं का मग?
सांगू का काहीतरी ना, अं, बहात्तर होते, बहात्तर.
ठीक आहे ना, क्लू. बरोबर सांगितलं आहे तिने.
मग एकाहत्तर दाखवत म्हटलं.
काय लक्ष, काय लक्ष रे तुमचं हे.
तू आकडा बदलला होता गप्पा बस दहावीला.
काय दहावीला?
हा
अव दहावीला आकडा कस काय बदलेला?
नववीला बदलला होता, नववीला.
ऑनलाईन राहतं सगळं ते, काय मार्कशीट देता काय दहावीला?
मग काय एवढं दिवस दिवसाचं लक्षात राहत काय?
ठीक आहे चाल. अं, अशी कोणती भाजी आहे का ती मला आवडती आणि ती भाकरीसोबत खाल्ली जाते?
मेथीची.
हम्म, बरोबर आहे चा.
ती भाकरी सोबत नाही बोलला असता तरी आम्हाला माहिती त्याला मेथीच आवडती.
हम्म, चला झालं, झाले ना पाच.
झाला का?
ए यांचे प्रश्न लय सोपे होते.
तुझे लय सोपे होते रे. असेच प्रश्न तरी तो किती आठवीत होता.
जाऊ दे, पण दहावीचा बरे होतं.
आता पप्पांच दे, पप्पांकडे दे.
हम्म.
माझा आवडता छंद.
गाणे ऐकणे.
गाणे ऐकणे.
बरोबर आहे. माझी आवडती भाजी.
डुबुक वडे.
बुकवडी. अण्णा सांग ना.
बरोबर आहे. मला सर्वात जास्त फिरायला कुठं आवडतं?
कैलास पर्वतावर जायचंय ना पप्पांना.
हम्म कैलास पर्वत.
हं. माझा आवडता अभिनेता.
अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन.
बरोबर आहे.
मला मोबाईलवर कोणता गेम खेळायला आवडत?
लुडो.
Candy crush.
दोन्ही बी.
खूप सोपे प्रश्न होते हो तुमचे, आणि
हा
मग आता काय काय
इतका वेळ लावला प्रश्न युट्यूबला सर्च करू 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 लिहित होते एक तास.
नाही रे, मी स्टेटस पाहत होतो.
द्या.
संपलं राव.
संपेलच. नाही नाही संपेल ना.
आता काही लुडो खेळायचा का?
हम्म चल ना लुडो खेळू.
ठीक आहे ठीक आहे. चला, आमच्या सर्वांच्या आवडी निवडी तुम्हाला आज कळाल्या असेल.
चल ना लुडो खेळू, लुडो सगळं बघतो.
साधे सिंपल प्रश्न होते आम्ही जे एकमेकांना विचारत होतो, प्रत्येकाच्या आवडी निवडी, आणि तुम्हाला पण मजा आली असेल ना. साडेबारा साडे अकरा वाजत आलेले आहे.
हम्म आणि चला सगळी लुडो खेळायला.
ठीक आहे, एक डाव खेळू आणि मग झोपून घेऊ.
ओके.
चल रे राहुल दादा. पूजाने आता लावला आहे लुडो गेम. थोडा आवाज राहू दे, पूर पूर्ण नको कमी करू.
चल ना रे राहुल दादा, ॲडच खूप येतात तिथं.
कोणाला सापडले?
चला, पूजाने पहिला डाव घेतला आहे.
मला नाही पडलं.
तुझा ब्लू कलर का?
हम्म माझं ब्लू, पप्पांचं रेड, अण्णाचं ग्रीन आणि येलो.
अण्णाचा ग्रीन आणि माझा येलो. घ्या हो तुम्ही तुमचा दोन नंबरला तुम्ही.
नाही पडले.
अण्णा तुझा डाव, अण्णा तुझा डाव.
अण्णा चल ना, पाहू ना कोण हुशार आहे.
चार पाच किती तीन पाहिजे का अण्णाला उठवायला?
हा तीन पाहिजे. अर काय ग
अरे रे, काही खरं नाही ग माझं.
मम्मी, तू ना कसं ग होईल तुझं मम्मी, ती ठेवायची ना घराजवळ.
काय एक नंबर हो बाबू. बरं झालं, चला आता कोण उडवायचं उडून घ्या चला. बरं झालं वाचलं.
याची एक कोडी राहिली ग, ती माग टाका ग.
अरे मला घरातून निघू द्या.
होय, दोन किंवा पाच.
गेला अण्णा मधी पूजा,
मी बोलली तुम्ही माझलाच माग माझ्याच माग लागले. तो गेला निघून, त्याच्याकडं कोणी लक्षच नाही दिलं.
त्याला तुम्ही अडवू नाही शकले. गेला तो तुरु तुरु.
तू चालू नाही शकली, तुझी तुझी कवडी होती तिथं. थांब मला बाहेर येऊ दे फक्त.
थांब ग थांब मला.
आली हो. <laughs> काय ग,
ही येते ना माझ्या मागं.
हाच एक मम्मीला पडायला पाहिजे होता.
मला नको होता एक.
आलं का एक नंबर? चला जिंकलं.
गेला अण्णा जिंकला एक नंबर.
हम्म.
वाचले मी. का बरं मला एक पडतोय? बरं झालं एक दोन नाही पडला. ही चालली बरं का पप्पा, ही ही शेवटची आहे.
लागले माझ्या पाठीमाग. हा ना.
चालली ही तुरु तुरु ही बघा ना.
ओ
हो बापरे,
कोण
अरे थोड्यावर राहिलंय.
आता कोण अडवणार आहे?
पप्पा पप्पा नको मला यायला धरायला. पोचले ना मधी.
मला एक का पडतोय सारखा सारखा? जिंकले.
जिंकले दोन नंबर. आता हे दोघच राहिले, पूजा आणि पूजाचे पप्पा. Red blue colour. पप्पा जिंकत असतात, आज हरले.
<laughs>
हरले हरले का? किंग किंग मॅन हरले. लुडोचे किंग, लुडो किंग हरले पूजा.
किंग हरले आज.
फेवरेट गेम असं हरले तुम्ही.
हा ना, तुम्ही तर दरवर्षी दरवे वेळेस जिंकता ना.
मग एका दिवशी हारायला बी पाहिजे.
<laughs>